समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी गावची सुकन्या, जिल्हा परिषद शाळा राजापूर, तालुका तासगावची विद्यार्थिनी फातिमा फिरोज जमादार हिने स्पर्धा परीक्षेत राज्य व जिल्हा पातळीवर घवघवीत असे सुयश संपादन केले आहे. जिल्हा परिषद शाळा राजापूरची गुणवंत विद्यार्थिनी फातिमा फिरोज जमादार हिने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले गुणवत्ता शोध परीक्षेमध्ये 146 गुण मिळवून महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर ITSC परीक्षेमध्ये देखील 196 गुण मिळवून महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक मिळवला. अक्षरगंगामध्ये 134 गुण मिळवून सांगली जिल्ह्यातही तिसरा नंबर संपादन केला. तर सांगली जिल्हा गुणवत्ता शोध परीक्षेत 94 गुण मिळवून जिल्ह्यात चौथा, तर भारतीय अभिरूप परीक्षेत 128 गुण मिळवून जिल्ह्यात सहावा क्रमांक पटकावला. तसेच BDS परीक्षेत 92 गुण मिळवून सिल्वर मेडलची कमाई केली आहे. IM विनरमध्ये 89.3% गुण संपादन करीत विभागात दुसरा, तर TSC 130 सर्वसाधारण गुणवत्ता यादीत आठवा क्रमांक मिळवला. हे उज्ज्वल यश संपादन करताना फातिमाला वर्गशिक्षिका सुगंधा पवार मॅडम व तिच्या आई शिक्षिका यास्मिन पट्टेकरी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. फातिमाने मिळवलेल्या नेत्रदीपक यशाबद्दल तिचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजापूर शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांनी हार्दिक अभिनंदन केले. फातिमाला तिच्या सुयशाबद्दल मनापासून हार्दिक असे अभिनंदन व तिला तिच्या भावी शैक्षणिक आयुष्यात सुयश मिळो यासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तिचे आजोबा महावीर ग्रामीण बिगर शेती पतसंस्था भिलवडीचे विद्यमान चेअरमन व माजी मुस्लिम समाज अध्यक्ष भिलवडी आदरणीय ऐनुद्दीन उर्फ चया जमादार साहेब, तसेच फातिमाचे आजोबा आदरणीय अब्दुल गनी गुलाब जमादार साहेब व आजोबा आदरणीय निजाम पट्टेकरी सर, तसेच तिचे वडील फिरोज अब्दुल गनी जमादार व काका अझरुद्दीन ऐनुद्दीन जमादार, तसेच समस्त जमादार परिवार भिलवडी, समस्त पट्टेकरी परिवार बागणी यांच्याकडून देण्यात आल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.